Delhi Shirdi Indigo फ्लाईटमध्ये एअर होस्टेसचा विनयभंग, प्रवाशाविरुद्ध गुन्हा दाखल. विमानात लज्जास्पद वर्तन, एअर होस्टेससोबत गैरवर्तन करणारा प्रवासी अडचणीत. शिर्डीत येणाऱ्या विमानात धक्कादायक घटना, महिला क्रूच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न. Indigo air hostess विनयभंग प्रकरणी राजस्थानच्या प्रवाशावर राहता पोलिसात गुन्हा. दिल्लीहून शिर्डीकडे येणाऱ्या इंडिगो एअरलाइन्सच्या विमानात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. विमानातील महिला एअर होस्टेसचा प्रवाशाने विनयभंग केल्याची गंभीर घटना घडली असून यामुळे एकच खळबळ उडाली आहे. 2 मे रोजी दिल्लीहून शिर्डीकडे येणाऱ्या इंडिगोच्या फ्लाईटमध्ये राजस्थान येथील प्रवासी संदीप सुमेर सिंग याने दोन वेळा विमानातील महिला क्रू मेंबरसोबत अशोभनीय वर्तन केलं. त्याने तिला हात लावून लज्जा उत्पन्न होईल असं वर्तन केल्याचा आरोप महिला एअर होस्टेसने केलाय. संदीप सिंगने फ्लाईट सुरू असताना दोन वेळा महिला क्रू मेंबरच्या अंगाला हात लावला. ही बाब अत्यंत गंभीर असून एअर होस्टेसने या विरोधात आवाज उठवत हा प्रकार तत्काळ विमानात रिपोर्ट केला. यानंतर या घटनेची माहिती शिर्डी विमानतळावरील इंटर ग्लोबल एव्हिएशनचे कर्मचारी संतोष चौरे यांनी राहता पोलिसांना दिले. त्यानंतर महिला एअर होस्टेसचा विनयभंग करणाऱ्या संदीप सुमेर सिंग विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.
काल दिनांक 2 मे 2025 रोजी इंडिगो कंपनीचे विमान जेव्हा दिल्लीवरून शिर्डीसाठी निघालेले होते, तेव्हा प्रवासादरम्यान एका व्यक्तीने जे क्रू मेंबर आहेत महिला यांच्याशी गैरवर्तणूक केली आणि त्या अनुषंगाने आपण राहता पोलीस स्टेशनला विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे.
सर, हा जो गैरवर्तन करणारा आरोपी आहे, याचं काय नाव आहे किंवा कुठला रहिवासी आहे आणि काय केलं होतं सर त्यांनी?
यामध्ये जो आरोपी आहे त्याचं नाव संदीप सिंग असे असून तो मूळचा राजस्थानचा असल्याची आपल्याला माहिती मिळालेली आहे आणि तसेच त्याने ज्या या क्रू मेंबर होत्या महिला यांच्याशी अश्लील प्रकारचे वर्तन केल्यामुळे त्याच्यावर आपण सदरचा गुन्हा दाखल केलेला आहे. सदर घटनेच्या अनुषंगाने गुन्हा दाखल असून पुढील घटनेचा तपास राहता पोलीस स्टेशन करत आहे.
विमानात महिला सुरक्षेबाबत वारंवार प्रश्न निर्माण होत असताना या घटनेमुळे कठोर कारवाईची गरज अधोरेखित होते. विमानसेवा कंपन्यांनी तसेच सुरक्षा यंत्रणांनी याकडे गांभीर्याने पाहणे आवश्यक असून विमानातील महिला कर्मचारी बरोबरच प्रवाशी महिलांचा देखील सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. ब्युरो रिपोर्ट, SP 24 Taas, Shirdi.